सर, जोडमूळ संख्या आणि सहमूळ संख्या या मूळच संख्या असतात का?
प्रश्न कळाला असेल सगळ्यांना. त्याचं म्हणणं आहे की सर, जोडमूळ संख्या आणि सहमूळ संख्या या मूळच असतात का? सगळ्यात पहिली गोष्ट एक लक्षात घ्या की जोडमूळ आणि सहमूळ या जोड्या असतात, तर या जोड्या ओळखायच्या कशा? जोडमूळ संख्या म्हणजे की अशा मूळ संख्या ज्यांच्यामध्ये फरक 2चा असतो, म्हणजे 3 आणि 5 फरक 2चा, 5 आणि 7 फरक 2चा, सर्वांमध्ये फरक 2चा असतो, त्याला म्हणतात जोडमूळ संख्येची जोडी. मग सहमूळ संख्येची काय सर? तर सहमूळ संख्या म्हणजे अशा संख्यांची जोडी की ज्यांचे अवयव जर आपण पाडलेत ना तर एकही अवयव सामायिक नसतो, म्हणजे असामायिक असतात, त्याला म्हणतात सहमूळ संख्यांची जोडी. बघा आता 25चे अवयव पाडले 5 5 25, 27चे अवयव पाडले 3 त्रिक 9, 9 त्रिक 27, म्हणजे एकही सामायिक अवयव नाहीये. तसंच 32 आणि 33 मध्ये पण आहे. आता 11 आणि 13 सर दिसायला तर मूळ आहे, मग त्या जोडमूळ आहेत का? तर आहेत, कारण त्यांचे अवयव पण कसे आहेत? असामायिक आहेत. म्हणजेच काय, जोडमूळ संख्या आणि सहमूळ संख्या या मूळच असतात असं नव्हे. समजलं सर्वांना? कारण कसं मित्रांनो, यांना तर कळालं, तुम्हाला किती कळालं बघूया. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी, उत्तर कमेंट करायचं आणि हो चॅनलला फॉलो करायचं, शेअर करायचं. खूप खूप धन्यवाद.